माझ्या पत्नीला आजपर्यंत कोणत्याही परपुरुषाने पाहिलेही नव्हते. कदाचित ती तिची पवित्रता होती. ती खूप सुंदर होती. मी जेव्हा खोलीत येत असे तेव्हा ती नेहमीच पूजा पाठात व्यस्त असायची. मला खूप आनंद होत असे की देवाने मला किती पवित्र बायको दिली आहे. ती जेव्हापर्यंत पूजा पाठ करत असे मी माझ्या वयोवृद्ध आईच्या जवळ बसत असे, जी वर्षानुवर्ष लकवाग्रस्त होती. परंतु मला त्यावेळी खूप आश्चर्य वाटले जेव्हा आई मला इशाऱ्याने सांगत असे की तुझ्या बायकोला घरातून बाहेर काढ. तिच्या बोलण्याने मी माझ्या आईवर नाराज होऊ लागलो. तुम्हाला इतकी चांगली सून मिळाली आहे तरीही आवडत नाही. एके दिवशी मी ऑफिसमधून लवकर घरी आलो आणि पाहिले की बायको पुन्हा पूजा पाठात मग्न आहे. मी अगदी तिच्या मागे उभा होतो. जेव्हा तिने आरती सुरू केली तेव्हा मी तिच्याकडे पाहिले आणि मी बेशुद्धच पडलो. आज माझी तब्येत काहीशी बिघडली होती, म्हणून मी माझा किराणा दुकान लवकर बंद करून घरी आलो होतो. आता माझे लग्नही झाले होते आणि माझे नशीब चांगले होते की मला पार्वतीसारखी पूजा पाठ करणारी आणि देवावर विश्वास ठेवणारी बायको मिळाली होती. तिला पाहून माझं मन आनंदाने भरून गेलं होतं. मी म्हणालो की पार्वती, माझी तब्येत बरी नाही, तू पूजा करून मला एक कप चहा बनवून दे. असे बोलून मला खूप आनंद झाला होता, कारण गेल्या दोन वर्षांपासून मी माझे प्रत्येक छोटे मोठे काम स्वतःच करत होतो. कारण आईला लकवा झाला होता. ती बिचारी अंथरुणावर पडून होती. माझी तब्येत बिघडली तरी मला काम करावेच लागायचे. तेव्हा आईसाठी मी एक नर्स ठेवली होती, तिला मी पगार देत होतो. माझ्या डोळ्यांवर झोप येत होती म्हणून मी तिथेच झोपलो होतो. रात्री दोन वाजता मी जागा झालो. भूक आणि तहानेने माझे मन अस्वस्थ झाले होते. मी पटकन उठून बसलो तर पाहिले की खोलीत झिरो वोल्टचे बल्ब चालू होते आणि माझी पत्नी पूजापाठात लीन होती. तिच्यावर एक नजर टाकून मी खोली बाहेर आलो. मी स्वतःच फ्रीजमधून जेवण काढून गरम करू लागलो. मनात एक विचित्र तक्रार आली होती की हे सर्व काय चालू आहे. मी पार्वतीला सांगितले होते की माझी तब्येत बरी नाही, पण तिला माझी जरा सुद्धा काळजी वाटली नाही. मी जेवत असताना पार्वतीबद्दल विचार करू लागलो. माझ्या आणि पार्वतीच्या लग्नाला एक आठवडा झाला होता. त्या एका आठवड्यात तिने मला स्वतःशी बोलण्याची संधीही दिली नव्हती. ती नेहमीच पूजापाठात मग्न असायची. मला वाटायला लागले की कदाचित ती या लग्नाने आनंदी नाही. जेवण करून माझे लक्ष आईकडे गेले, कारण त्यांच्या खोलीतून हाय हाय आवाज येत होते. मी पटकन त्यांच्या जवळ जाऊन बसलो आणि आईशी बोलण्याचा प्रयत्न करू लागलो. तेव्हा त्यांनी त्यांच्या पायाकडे इशारा केला. त्या दुखत होते. मी पाय दाबू लागलो आणि बहाणे करत आईला विचारले की आई, पार्वती कशी आहे? माझ्या लग्नाला काहीच दिवस झाले होते, म्हणून मला वाटत होते की आईच्या पसंतीबद्दल विचारावे. आईने पार्वतीचे नाव ऐकताच नाराजीने तोंड फिरवले. मी त्यांच्या या हावभावाचा अर्थ समजू शकलो नाही. मी माझा प्रश्न पुन्हा विचारला आणि म्हणालो की आई, पार्वती चांगली आहे ना? तुझी काळजी तर घेत आहे ना? आईने डावीकडे आणि उजवीकडे नकारार्थी मान हलवली. मला आईच्या या वागणुकीने शंका निर्माण झाली. पार्वती माझ्या आईकडे देखील दुर्लक्ष करत होती का?
याआधी की मी आईला अजून काही विचारेल, पार्वती आईच्या खोलीत आली. ती मला पाहून हसली आणि म्हणाली की आज तुम्ही लवकर उठलात. यावर मी होकारार्थी मान हलवली आणि तिला विचारू लागलो की तू यावेळी इथे काय करत आहेस? ती म्हणाली की यावेळी थोडं थंड वातावरण होत आहे. मी माझ्या पूजापाठातून मोकळी झाली तर विचार केला की आईचे पाय दाबून त्यांना चादर पांघरवून देते. मी हसलो. आता मला कळलं की आईला पार्वतीवर कोणत्या गोष्टीचा राग होता. कदाचित तिने आज त्यांच्या जवळ येण्यास उशीर केला होता. मलाही झोप येत होती म्हणून मी उठून माझ्या खोलीत गेलो. सकाळी माझे डोळे उघडले तेव्हा पार्वती अजूनही खोलीत नव्हती. मी आंघोळ करून कामावर जाण्यासाठी तयार झालो आणि बाहेर आलो. पार्वतीने नाश्ता तयार केला होता आणि ती आता मोठ्या प्रेमाने माझ्या आईच्या जवळ बसून त्यांच्या तोंडात दलिया खाऊ घालत होती. मी विचार करू लागलो की जर आईला स्वतःची मुलगी असती तरीही ती त्यांची अशीच काळजी घेऊ शकली नसती. मी विनाकारण तिच्यावर शंका घेत होतो. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर फक्त प्रेमच प्रेम दिसत होते. आईला खाऊ घातल्यानंतर ती माझ्या जवळ येऊन बसली. तिच्या मनातील गोष्टी जाणून घेण्यासाठी मी म्हणालो की पार्वती, तुझ्या मनात या गोष्टीचा राग नक्कीच असेल ना की पतीसह त्याच्या आजारी आईलाही सांभाळावं लागतं. पार्वती एकदम म्हणाली की देव असं कधीही होऊ देऊ नये. राजन, मी कधी आईबद्दल असा विचार केला तर ते पाप होईल. तुम्हाला माहिती आहे का, अशा लाचारांची मदत केल्याने आपल्याला खूप पुण्य मिळतं. मग तुमची आई माझ्यासाठी पुण्य कमावण्याचा एक मार्गच आहे. मृत्यूनंतर आपलं पुण्यच आपल्या उपयोगात येणार आहे. जेव्हा मी आईंकडे पाहते तेव्हा त्या मला पुण्याचं सागर वाटतात, ज्यातून कितीही पुण्य काढता येईल. पार्वतीचं बोलणं ऐकून माझे डोळे भरून आले होते. अशा प्रकारे मी कधीच विचार केला नव्हता. जरी त्या माझ्या आई होत्या, त्यांची सेवा करणे हे माझं कर्तव्य होतं. त्या दिवसानंतर मी आईच्या बाजूने निश्चिंत झालो होतो. पार्वती माझ्या आईची इतकी सेवा करत होती की मी इच्छा करत होतो की पार्वती फक्त माझीच असावी. जरी ती माझी बायको होती तरी मला वाटत होतं की मी घरात पाऊल ठेवताच ती सगळं काही सोडून माझ्याकडे यावी. मी तिला ही गोष्ट माझ्या तोंडाने सांगण्यास घाबरत होतो, कारण जेव्हा मी घरी येत होतो तेव्हा ती पूजापाठात व्यस्त असायची. मग मी तिला कोणत्या तोंडाने सांगणार की पार्वती, तू माझ्या येण्यावर पूजापाठ सोडून दे. एवढी हिंमत माझ्यात नव्हती. पण आतून आतून ही गोष्ट मला खात होती की हे कसलं लग्न आहे ज्यात मी माझ्या पत्नीचा चेहरा देखील अजून नीट पाहिलेला नाही. परिस्थितीने मला चिडचिड केलं होतं. जेव्हा मी कामावरून परत आलो तेव्हा मला खूप भूक लागली होती. मी म्हटलं, पार्वती जेवण आण. माझ्याकडे पाहून ती घाबरली होती. मी म्हणालो, मी जेवण मागितलंय, आता मला जेवणही स्वतःच घ्यावे लागेल का? ती म्हणाली, माफ करा राजन, मी अजूनपर्यंत जेवण बनवलं नाही. आज मी संपूर्ण रामायण वाचूनच उठायचं ठरवलं होतं. मी म्हणालो, पार्वती, कदाचित तू विसरत आहेस की मी तुझा नवरा आहे आणि माझी सेवा करणं हे तुझं कर्तव्य आहे. लोक लग्न करतात म्हणजे त्यांच्या जीवनात सुख आणि आनंद येईल, पण मी तुझ्याशी लग्न करून अडकलो आहे. तू एक दिवस सुद्धा मला समाधान दिलं नाही. कधी माझ्याजवळ बसून माझी विचारपूस केली नाही की राजन तू कसा आहेस.
तुला तर फक्त तुझ्या पूजा पाठाचीच काळजी असते. जर पूजापाठाचाच तुला इतका शौक होता तर तू तुझ्या घरीच राहिली असती, एखाद्या कोपऱ्यात पूजापाठात मग्न असती. लग्न करण्याची काय गरज होती? मी स्वतःवर ताबा ठेवू शकलो नाही आणि रागात आणि अस्वस्थतेत हे शब्द बोलून गेलो. ती रडत म्हणाली की राजन, खरं तर मी पूजापाठ यासाठी करते की स्वतःला तुमच्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करू शकेल. मला भीती वाटते की तुम्ही माझ्या जवळ येऊ नये. पार्वतीचं बोलणं ऐकून मी पूर्णपणे दंग राहिलो. मी म्हणालो, पार्वती, तू माझ्यापासून दूर का राहायचं ठरवलं आहेस? ती पुढे आली आणि तिने मला तिच्या हातावर एक काळा डाग दाखवला. पार्वती म्हणाली की माझा हा डाग एका बाबांनी पाहिला होता. त्यांनी सांगितलं होतं की या मुलीचं लग्न ज्या कोणाशी होईल तो सात दिवसांच्या आत मरेल. माझी आई ही गोष्ट ऐकून खूप चिंताग्रस्त झाली होती. ती बाबांच्या पायांवर पडली आणि म्हणाली की बाबा, देवासाठी या समस्येचं काही तोड आहे का? माझी अशी अजिबात इच्छा नाही की माझी मुलगी आयुष्यभर माझ्या दारात बसून राहील. तेव्हा त्या बाबांनी सांगितलं की या मुलीचं लग्न झाल्यावर तिला एक काम करावं लागेल. तिला अकरा दिवस तिच्या नवऱ्यापासून दूर राहावं लागेल आणि ती पूजापाठात पूर्णपणे मग्न व्हावी. जितकं ती देवाला आठवेल तितकं लवकर तिच्या डोक्यावरून संकट दूर होईल. मी ही सर्व गोष्ट तुम्हाला यासाठी सांगत नव्हते की मला भीती होती की हे सगळं जाणून घेतल्यानंतर तुम्ही मला अपशकुनी समजून सोडून देऊ नये. मी पार्वतीच्या निरागसतेवर हसून म्हणालो की पार्वती, मी या ढोंगी बाबांच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. जीवन आणि मृत्यू हे देवाच्या हातात आहे. तू विनाकारण माझ्यापासून इतकी दूर राहिलीस. पार्वती माझं बोलणं ऐकून खूपच घाबरली आणि म्हणाली की राजन, माझ्या आयुष्यात येणारे तुम्ही पहिले पुरुष आहात. तुमच्या आधी मी कुठल्याही पुरुषाला पाहिलं नाही आणि बोललेही नाही. तुम्हीच माझं सर्वस्व आहात. मी आता तुम्हाला माझ्या अपशकुनामुळे गमावू इच्छित नाही. देवाखातर फक्त अकरा दिवस माझ्यापासून दूर राहा. मी पार्वतीच्या चेहऱ्यावर खूप बेबसी पाहिली, म्हणूनच तिचं बोलणं मान्य केलं. तेव्हा ती खूप आनंदित झाली होती. पार्वतीचं बोलणं ऐकून मी आतून खूप लज्जित झालो होतो. मला तर असं वाटायला लागलं होतं की कदाचित माझी बायको माझ्यावर प्रेम करत नाही, म्हणूनच ती माझ्यापासून दूर आहे. असो, पार्वतीचं बोलणं ऐकून माझ्या मनाला बरं वाटलं होतं. आता जेव्हा मी तिला पूजापाठ करताना पाहत होतो तेव्हा मला तिच्यावर खूप प्रेम येत होतं. ती सर्व काही माझा जीव वाचवण्यासाठीच करत होती. आमचं लग्न होऊन आता बरेच दिवस झाले होते. मी विचार केला की आता आईचे विचार जाणून घेऊया की आई पार्वतीबद्दल काय विचार करते. मी आईच्या जवळ जाऊन बसलो तर आईने इथे तिथे पाहायला सुरुवात केली, जणू त्या कोणाला तरी घाबरत आहेत. मग त्या इशाराने म्हणू लागल्या की पार्वतीला सोडून दे. हे ऐकून तर मी आश्चर्यचकित झालो होतो. मी म्हणालो, आई, तू असं कसं बोलू शकतेस? तू कशी आई आहेस जे स्वतःच्याच मुलांचा संसार उद्ध्वस्त करायला निघालीस? तेव्हा आईने मला इशाराने सांगितलं की तुझी पत्नी माझी काळजी घेत नाही, तू माझ्या नर्सला परत बोलव. आईचं बोलणं ऐकून मला खूप राग आला होता, कारण तिला असं वाटत होतं की मुलाचं घर उद्ध्वस्त होईल तर होऊ देत, पण तिला सोयीसाठी नर्स त्यांच्याकडे हवी होती. मी तर नर्सला सुट्टी देण्याच्या मूडमध्ये नव्हतो. पण लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच पार्वतीने माझ्यासमोर ही इच्छा व्यक्त केली होती की तुम्ही नर्सला सुट्टी द्या, मी आईची काळजी घेईन. मी म्हणालो, नाही पार्वती, मी तुला विनाकारण त्रास देऊ इच्छित नाही. नर्स आईची काळजी घेईल, तू फक्त माझी काळजी घे. माझं बोलणं ऐकून पार्वती खूप नाराज झाली. ती म्हणाली की मला असं वाटतंय की तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही, म्हणूनच नर्सला पाठवायला तयार नाही आहात. माझी प्रेमळ बायको माझ्यापासून दुरावू नये म्हणून मी नर्सला सांगितलं की आजपासून तू येऊ नकोस. तेव्हा पार्वती खूप आनंदित झाली होती. तिच्या मनात माझ्या आईबद्दल खूप आदरही होता. आता जर मी तिला परत सांगितलं असतं की मी नर्सला परत ठेवू इच्छितो तर ती नक्कीच माझ्यावर रागवली असती. म्हणूनच मी आईची गोष्ट दुर्लक्षित केली. मी दिवस मोजत होतो की कधीही अकरा दिवस संपतील आणि मी आणि माझी पत्नी आमच्या नात्यांची नवी सुरुवात करू. पार्वती सुद्धा मला नेहमीच म्हणत होती की दिवस काढणं कठीण जाते. मनात खूप गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण आधी हे अकरा दिवस कोणत्याही संकटाशिवाय निघून जाऊ देत. नंतर तुमच्यासोबत सर्व काही शेअर करेन, कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी पार्वतीचं बोलणं ऐकून खूप खुश झालो. एकदा मी कामावरून परत आलो तर पार्वती म्हणाली की आई जेवत नाही, त्यांनी खूप जोरात तोंड बंद केलं आहे, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाऊ. मी खूप चिंतेत पडलो आणि पटकन आईच्या जवळ गेलो. मी त्यांना जेवण न करण्याचं कारण विचारलं तर त्यांनी मला इशाऱ्याने सांगितलं की मी जेवणार नाही जोपर्यंत तू तुझ्या बायकोला सोडत नाही. आईचं बोलणं ऐकून मी खूप रागावून गेलो. मी म्हणालो, जेवण नाही करायचं तर नको करू, जेवण करून तू माझ्यावर काही उपकार करत नाहीयेस. मी उठून छतावर गेलो. मला हेच कळत नाही की एखादी स्त्री सासू झाल्यानंतर इतकी त्रासदायक कशी होऊ शकते. आता माझ्या आईलाच पहा, ती स्वतः असहाय्य होती, माझ्या बायकोवर अवलंबून होती, पण तरीही ती माझ्या घरात भांडण उभं करू इच्छित होती. मी पार्वतीला सांगितलं की आईला जेवण देण्याची गरज नाही, त्यांचं पोट बिघडलं आहे. पण जशी रात्र झाली माझ्या पोटाला भूक लागली. मग माझ्या मनात काहीतरी विचार आला की डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. मी स्वतःला धिक्कारलं की आई आजारी आहे आणि आजारात माणूस चिडचिडा होतोच. मला अशा प्रकारे आईशी वाद घालण्याची काय गरज होती. मी पटकन आईचा दलिया उचलला आणि त्यांच्याकडे नेला. आईच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत होते. त्यांनी मला इशाराने सांगितलं की बेटा, माझी नस परत आण. मी होकार दिला होता, पण मी पार्वतीच्या नाराजगीला घाबरत होतो. मी या समस्येचाही तोड काढला. मी पार्वतीला सांगितलं की मी डॉक्टरला कॉल करून आईच्या स्थितीबद्दल सांगितलं होतं. ते एक नर्स पाठवत आहेत आईची परिस्थिती जाणून घेण्यासाठी. पार्वती माझं बोलणं ऐकून थोडी निराश झाली होती, पण ती काहीही बोलली नाही. मग मी रुग्णालयात जाऊन नर्सला घेऊन आलो. मी नर्सला सांगितलं होतं की आईच्या आजाराबद्दल प्रत्येक गोष्ट मला सांगावी. तिने मान हलवून होकार दिला. तिला घरी सोडून मी स्वतः कामावर गेलो. जेव्हा कामावरून परत आलो तेव्हा मी थेट आईच्या खोलीत गेलो. मी विचारलं, सिस्टर, आईची स्थिती आता कशी आहे?
ती म्हणाली की राजन साहेब, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्याआधी की नर्स तिचं बोलणं पूर्ण करेल, पार्वती ही तिथेच आली. नर्स पार्वतीकडे बघून म्हणाली की तुमच्या मिसेस कुठे काम करतात का? मी म्हणालो नाही नाही, ती घरीच असते, कुठेच काम करत नाही. नर्स आश्चर्यचकित होऊन म्हणाली, मग त्या मला दिवसभर घरी का दिसल्या नाहीत? मग मी पार्वतीकडे पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची चमक अचानक उडाली होती. ती म्हणाली की गोष्ट अशी आहे की मी इतके दिवस आईंची दिवस रात्र सेवा करत होते. आज मला आईंचं काम करायचं नव्हतं, कारण आता नर्स आईच्या जवळ आहे, म्हणून मी माझी झोप पूर्ण करत होते. मी पार्वतीला बहाण्याने खोली बाहेर पाठवलं आणि म्हणालो की तू जेवण लाव, खूप भूक लागली आहे. ती बाहेर गेली. मग मी नर्सला सांगितलं की तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते मोकळेपणाने बोला. ती म्हणाली की तुमच्या आईची स्थिती खूपच गंभीर आहे. स्वच्छता न झाल्यामुळे त्यांच्या शरीरावर जखमा झाल्या आहेत आणि या जखमा खूप खोल आहेत, त्यांना खाजही खूप होते. पण तुम्हाला माहीत आहे ना की तुमच्या आई असह्य आहेत. मग विचार करा, हे सर्व त्या कशा सहन करत असतील. राजन साहेब, जर तुम्ही तुमच्या आईची काळजी घेऊ शकत नसाल तर त्यांना एखाद्या रुग्णालयात दाखल करा किंवा त्यांना एखाद्या वेलफेअर होममध्ये पाठवा. नर्सचं बोलणं ऐकून मी थरथर कापत होतो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. मी पटकन घराबाहेर पडलो आणि माझ्या गाडीत बसून तासन तास रडत राहिलो. देवाकडे माझ्या चुकांबद्दल माफी मागत राहिलो. जेव्हा अश्रू सुकले तेव्हा मी घरी परत आलो. पार्वती म्हणाली की तुम्ही कुठे गेला होतात? मी खोटं बोललो की मित्राचा कॉल आला होता, तोच ऐकण्यासाठी बाहेर गेलो होतो. पार्वती म्हणाली की नर्सने आईंचा काय रिपोर्ट दिला आहे? मी म्हणालो की सिस्टर म्हणत होती की कायम झोपून राहिल्याने रुग्णाची भूक कमी झाली आहे, त्यांना फिजिओथेरपीची गरज आहे. ती हे ऐकून समाधानी झाली होती. मी तिला सांगितलं की मी बाहेरच जेवण केलं आहे, आता फक्त आराम करू इच्छितो. मी झोपायला गेलो, पण झोप येणार कुठे होती. मला तर नर्सची बोललेली वाक्य सतत आठवत होती. मग मध्यरात्री अचानक कसल्या तरी आवाजाने माझी झोप उघडली. मी पाहिलं की पार्वती कपाटातून एक काळ्या रंगाची बॅग काढत होती. तिने बॅग काढून हळूच कपाट बंद केलं आणि खोली बाहेर निघून गेली. मीही उठलो आणि थोड्या वेळाने खोलीतून बाहेर आलो की शेवटी पाहावं तरी की माझी बायको कुठे चालली आहे. मी तिच्या मागे चालायला लागलो. ती छतावर चालली होती. मीही लवकरच छतावर गेलो. तिथे समोरचं दृश्य पाहून मी पूर्णपणे दंग झालो होतो. छतावर एक मुलगा उभा होता. पार्वती त्या मुलाला बोलू लागली की या काळ्या रंगाच्या बॅगमध्ये मी माझे सगळे दागिने आणि पैसे वगैरे टाकले आहेत. आता माझ्या इथं राहण्याचं काहीच कारण नाही. मग तो मुलगा म्हणाला की ही बॅग मला दे. पार्वतीने बॅग त्याच्या हातात देण्याचा प्रयत्न केला, पण मी पटकन ती बॅग तिच्या हातातून पकडली. पार्वती मला पाहून खूप घाबरली होती. तिला काहीच समजलं नाही, म्हणून ती त्याच दोरीला पकडून छतावरून खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागली, जिथून तो मुलगा आला होता.
पण तिची दोरीवरची पकड खूपच कमजोर होती, ज्यामुळे ती खाली पडली आणि तिच्या हा पायांची हाडं तुटली. मी त्या मुलाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो देखील खाली उडी मारून पळून गेला. मी खाली उतरून पार्वतीच्या जवळ गेलो आणि म्हणालो की मी तुला आता माझ्यासोबत ठेवू इच्छित नाही, मी तुला घटस्फोट देतो. मग मी विचार केला की आरडाओरडा करून शेजारच्यांना गोळा करावा आणि सांगावं की पहा, माझी बायको घरातून पळून जाताना खाली पडली आणि तिचा प्रियकर तिला सोडून पळून गेला. ती रडायला लागली तेव्हा मी म्हटलं की सत्य सांग, तू खरंच पूजापाठ करत होतीस का? ती रडत म्हणाली की जर मी खरंच पूजापाठ करत असते तर हे सगळं केलं असतं का? मी तुम्हाला आजपर्यंत जे काही सांगितलं ते सर्व खोटं होतं. खरं तर मी गौतमवर प्रेम करत होते आणि त्याच्याशी लग्न करू इच्छित होते, पण तुमचं लग्नाचं स्थळ आलं आणि माझ्या आईने तुमच्याशी ल- माझं लग्न लावून दिलं. गौतमने मला सांगितलं होतं की जर तुम्ही मला स्पर्श करण्याचाही प्रयत्न केलात तर तो स्वतःला मारून टाकेल. म्हणूनच मी तुमच्यापासून दूर राहण्यासाठी हे सर्व पूजापाठाचं ढोंग रचलं आणि मनहूसपणाचा बहाणा केला, कारण मला पूजापाठाबद्दल सगळं माहित होतं. धर्माचं आवरण घालून लोक असताना फसवतात, मीही तसंच केलं. यावर मी हसून म्हणालो की तुझ्या खातर जीव देणारा तर तुला या अवस्थेत सोडून पळून गेला. मग मी तिला गाडीत टाकून रुग्णालयात नेलं आणि तिच्या आईला फोन करून तिथे बोलावलं. मी म्हणालो, पार्वती, आजपासून कोणालाही देवाच्या नावावर मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण देव खरोखरच आहेत ज्यांनी तुझ्या वाईटपणावर झाक दिली आहे. जर देवाने तुझं सत्य तुझ्या आई वडिलांसमोर उघड केलं आणि त्यांना कळलं की त्यांच्या मुलीने लग्नानंतर पतीला फसवून आपल्या प्रियकराशी भेट घेतली आहे, तर विचार कर की तुझे आई वडील किती दुःखी होतील. पार्वती माझं बोलणं ऐकून रडू लागली आणि मी रुग्णालयातून बाहेर पडून विचार करू लागलो की जे लोक वरवर खूप चांगले दिसतात त्यांच्यापासून सावध राहावं, कारण ते नेहमी सत्य बोलत नाहीत. पार्वतीला तिच्या कृत्याचा खूप पश्चाताप होत होता आणि ती वारंवार माझ्याकडून माफी मागत होती, पण तिने माझा अशा प्रकारे विश्वासघात केला होता की पुन्हा एकदा तिच्यावर विश्वास ठेवणं माझ्यासाठी कठीण झालं आहे. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की मी पार्वतीला माफ करून पुन्हा स्वीकारायला हवे की नाही? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.